नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या draksh tomato sheti mahiti या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे फ्लावर सेटिंग. तर मित्रांनो, आज आपण टोमॅटोमध्ये जी फुल सेटिंग आहे याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये योग्य कोणकोणत्या फवारण्या घेतल्या गेल्या पाहिजे याविषयी आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. तर चला वेळ वाया न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला तीन फवारण्या घ्यायच्या, दोन फवारण्या घ्यायच्या आहे. त्यानंतर आपण एक ड्रिप ॲप्लिकेशन घेणार आहोत. तर मित्रांनो, सध्याची जर परिस्थिती बघितली तर आज आपण व्हिडिओ एक ऑक्टोंबर दोन हजार चोवीस या रोजी आज आपण बनवत आहोत. तर सध्याची परिस्थिती बघितली तर वातावरणामध्ये एकदम बदल झालेला आहे. त्यानंतर आता मागील दिवसामध्ये सतत सात ते आठ दहा दिवसापासून सतत पाऊस चालू आहे. तर या पावसाच्या परिस्थितीमध्ये आपल्याला अशा प्रकारे आपल्याला आपली tomato प्लॉटची सेटिंग झालेली पाहिजे. तर याच्यासाठी आपण जी पहिली फवारणी बघणार आहोत, या फवारणीमध्ये आपल्याला टेक्नो कॅल्शिओ एम जी आपल्याला अडीच मिली आपल्याला प्रति लिटर पाण्यास वापरायचं आहे. तर मित्रांनो, हे आपल्याला मान्सून क्रॉप सायन्स या कंपनीचे उत्पादन आहे. त्यानंतर आपण दुसरं याच्यामध्ये आपल्याला उत्पादन वापरायचं आहे ते म्हणजे बोरॉन. बोरॉन आपल्याला झिरो पॉईंट पाच ग्रॅम आपल्याला प्रति लिटर पाण्यात वापरायचे आहे. त्यामध्ये आपल्याला अँट्राकॉल या बुरशीनाशकाचा आपल्याला वापर करायचा आहे. तर मित्रांनो, त्यानंतर आपल्याला परत एक रिपीट फवारणी घ्यायची आहे. त्याआधी जे पण शेतकरी बांधव आपले चॅनल नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचा आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. तर मित्रांनो, त्यानंतर आपल्याला दोन दिवसांना फवारणी घ्यायची आहे. या फवारणीमध्ये आपल्याला मान्सून क्रॉपचे मेडिसन हे आपल्याला अडीच मिली प्रति लिटर पाण्यात वापरायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक चांगल्या प्रकारचे कोणत्या पण चांगल्या प्रकारचे जे मार्केटमध्ये उपलब्ध आहे असे आपल्याला सीवीड वापरायचे आहे. हे सीवीड आपल्याला एक मिली प्रति लिटर वापरायचे आहे. त्यानंतर आपल्याला मेरिऑन या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. आपल्याला ऐंशी मिली एकरी या मेरिऑन या उत्पादनाचा वापर करायचा आहे. त्यानंतर आपण एक ड्रिप ॲप्लिकेशन घेणार आहोत. तर या ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये आपण कॅल्शियमची पूर्तता करणार आहोत. तर आपल्याला जे मान्सून क्रॉपचे किंवा मार्केटमध्ये आपल्याला कोणते पण उपलब्ध असेल चाळीस टक्क्यावाले जे कॅल्शियम असते तर आपण त्याचा वापर करू शकतो. तर आपण टर्बो कॅल्शियम प्लस याचा आपण एकरी दोन किलो आपण वापर करणार आहोत. त्यानंतर आपण रॅली गोल्ड या मायक्रोरायझाचा वापर करणार आहोत. आपल्याला दोनशे ग्राम प्रति एकरी आपल्याला वापर करायचा आहे.
त्यानंतर आपण टेक्नोसॉईल या उत्पादनाचा वापर करणार आहोत. ते आपण एकरी दोन लिटर आपण या उत्पादनाचा वापर करणार आहोत. तर या उत्पादनाचा वापर करून आपल्याला आपली पिकामध्ये जी फुलगळ होते या फुलगळीपासून आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटणार आहे. त्यानंतर आपले फ्लावर चांगल्या प्रकारे सेट होणार आहे. तसेच रॅलीगोल्डचा वापर केल्यामुळे आपल्या मुळ्यांची संख्या चांगल्या प्रकारे वाढणार आहे. त्यानंतर आपण जो आपल्या tomato पिकावर जो जैविक अजैविक ताण जो आलेला असतो, वातावरणातील बदल, पाण्याचा अतिवापर किंवा आपलं पाणी कमी गेल्याने जो tomato पिकावर आपला ताण आलेला असतो तो सीवीडना आपल्या जाणार आहे. तर मित्रांनो, फवारण्या कशा वाटल्या? फवारण्या आवडल्या असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. धन्यवाद.